आष्टी तालुक्यातील पाटसरा शिवारात वादळी वारे आणि मुसळधार पावसाने फळपिकांचे मोठे नुकसान झाले असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी संबंधित शेतकऱ्यांनी केली आहे. आष्टी तालुक्यातील पाटसरा शिवारामध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीच्या फळपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. विशेषतः आंबा, केळी अशा या बागांना मोठा फटका बसला आहे. अचानक आलेल्या या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे संपूर्ण हंगामाचे नियोजन कोलमडून गेले आहे. अनेक शेतकऱ्यांचे शेतातील फळपिकांचे झाडे उन्मळून पडली. अनेक कैऱ्या आंबे खाली पडले. फळांचे नुकसान सुमारे 70%पेक्षाही अधिक नुकसान झाले आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून या परिस्थितीत तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
कष्ट केलं, त्याच्यात पाणी फवारण्या फवारण्या बी लई फवारण्या दिल्या, खर्च केला आणि आता नेमकं तोडायला आला, खायला आला की पावसाने असं केलं. आणि आम्हाला एकही रुपयाचं त्याच्यात काही सुद्धा परापत घडली नाही. आम्ही असा लेकराला सुद्धा आंबा तोडून देत नसत की बाबा आपले तारांबळे, आपली गरिबी आहे, आपण काहीतरी याच्यातून उलसक नीटनीटकं निघू, हे होऊ. पण आम्हाला त्याच्यात काहीच घडलं नाही. आम्हाला पावसाने काहीच घडून नाही दिलं. काहीच मागणी नाही आम्हाला, काहीतरी सरकारने याच्यावर मदत द्यावा.
धनंजय कारभारी गरजे. मी पाटसारा, मुक्काम पोस्ट पाटसारा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या गावचा रहिवासी आहे. माझी ह्या सर्वे नंबर 11मध्ये आणि सर्वे नंबर 55मध्ये अशी दोन सर्वे नंबरमध्ये माझी 10 एकर आंब्याची बाग आहे. ह्या 7 वर्ष झाले आंब्याच्या बागेला. 7 वर्षामधून आम्ही केशर आंब्याची जात आहे. त्यामध्ये आम्ही आतापर्यंत खर्चामध्येच गेलं आमचं सगळं. ह्या वर्षी वाटत होतं की काहीतरी ह्याच्यातून आम्हाला उत्पन्न भेटेल, पण ह्या अचानक आलेल्या पावसाने सगळं मातीमोल करून टाकलं आहे.
या संदर्भात प्रशासनाशी आम्ही संपर्क केला असता संबंधित बागांचे पंचनामे केले असून लवकरच त्यांना नुकसान भरपाई मिळेल असे देखील आश्वासन देण्यात आले.